आलो आहे बोरगेवाडीमध्ये. बोरगेवाडीमध्ये बघा कार्यक्रम आहे, हा बी तुम्हाला शूट करताना दिसेलच, येताना शूट करतो. पहिला आमचं वरती बाळेश्वर मित्रमंडळ बोरगेवाडी. तर फायनली आपण येऊन पोचलो आहे मंदिराच्या इथं. इथं बघा ते बोर्ड दिसतोय ना, तिथं फोर व्हीलर लावतात ते, तिथनं आतमध्ये जाऊ देत नाही. आणि आम्ही आपलं टू व्हीलर होते म्हणून आम्ही आपले आणले इथनं. आणि हे बघा स्टॉल बघा किती आहेत. हा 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 चला पाय पाय पड पाय पडा.
पुढ्या खोलून ठेवा. बाहेर बी देव आहे तर सगळं इथं टाकू नका.
हो तुका गातो अभंग, तुका गातो अभंग, हो तुका गातो अभंग, तुका गातो अभंग, तुकाराम.
नमस्कार मित्रांनो, आज आहे आठ मार्च आणि फायनली महाशिवरात्रीचा आजचा दिवस आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ॲज युजल जी आपण आपल्या चॅनलवर परंपरा ही सुरू केली की महाशिवरात्रीचा व्लॉग हा त्याच दिवशी येतो, तर आजसुद्धा व्लॉग थोडा डिले होऊ शकतो, पण थोडं मॅनेज करा, कारण की एडिटिंग परत यूट्यूबवर अपलोड करणं, प्रोसेसिंग वगैरे याला थोडा टाईम लागतो. आत्ता सकाळचे वाजलेत आठ वाजून वीस मिनटं, तर लवकरच जातो आम्ही, कारण की जर तुम्ही मागच्या वर्षीचा जर माझा व्लॉग बघितला असेल त्यावेळेस आम्ही काहीतरी नऊ दहाला गेलेलो, नऊ दहाला घरातनं निघलो, त्यावेळेस दहा सव्वा दहाला तिथं पोचलो आणि त्याच्यानंतर दोन तास आम्हाला लाईनीमध्ये उभं राहायला लागलेलं. त्यावेळेस होता बाबू आणि मी होतो. तर ह्यावेळेस जरा चेंज करूया म्हणलं प्लॅनमध्ये, कारण की आज ऑफिसला मला काही सुट्टी नाही आहे. आणि जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं की गुरुवार शुक्रवार आपल्याला जायला लागतं ऑफिसला, पण ह्या गुरुवार शुक्रवार मी गेलो नाही. आता पुढचा गुरुवार शुक्रवार जाणार, कारण की शुक्रवारी महाशिवरात्री होती आणि त्याच्यामुळं म्हणलं तिकडे जायचं कॅन्सल केलं. आणि तसं पण महाशिवरात्रीला भरपूर लोकं ऑफिसमध्ये सुट्टीवरच असतात, त्याच्यामुळं कामाचा लोड पण हा थोडा कमी असतो. तर आज आठ वीस झाले जर सांगितलं, वरती जाऊस तर एक नऊ वाजतील, नऊ ते दहा साडेदहापर्यंत तर आपलं दर्शन होईल आणि त्याच्यानंतर परत खाली येऊन परत मला जायचं आहे ऑफिसला. ऑफिसला म्हणजे वर्क फ्रॉम होमच आहे आपल्या डेब्युटीच्या ऑफिसला. तर सामान सगळं घेतले बघा, आज आपण घेऊन चाललो आहे ओला. तर झालं काय, याच्या अगोदरचा एक व्लॉग शूट करून ठेवला आहे, पण तो व्लॉग आज रिलीज करण्याच्या आधी म्हणलं की हा व्लॉग रिलीज करावा. तर आपल्याला आज जायचं होतं jeep घेऊन, मागच्या रस्त्याने जायचं होतं, पाळशीच्या मागच्या रस्त्याने. इथं बघा, इथं असते आपली jeep. पण झालं काय माहिती आहे का, जसं तुम्ही कम्युनिटी पोस्टवर बघितलं असेल की आपल्या जीपसाठी आपण बनवली ट्रॉली, तर त्या ट्रॉली म्हणजे ट्रॉली रेडी झाली आहे, पण ट्रॉलीच्या मागं म्हणजे ट्रॉलीच्या मागं नाही, आपल्या जीपच्या मागं ट्रॉली अडकवण्यासाठी एक हुक लागतो. तर तो हुक लावायचं काम सुरू आहे. आणि झालं काय माहिती आहे का, जो गाडीचा जो जुना बंपर आहे ना त्याला भरपूर असं वेल्डिंग मारून ठेवलं आहे, तर ते वेल्डिंग काढायलाच थोडा टाईम लागतं. तर त्यासाठी काल का काल काय काम झालं नाही, मग त्यासाठी म्हणलं की आज फिनिश करा, म्हणून गाडी त्यांच्याकडेच ठेवली. त्यासाठी आज प्रॉब्लेम झाला, नाही तर jeep घेऊन जायचं होतं. तर जाऊ द्या, आज आपण घेऊन जातो आपली ओला. ओलामध्ये आहे ऐंशी टक्के चार्जिंग आहे. सगळं सामान घेतले. शेट काय नाही, पाण्याची बाटली घेतली. त्याच्यानंतर आज उपवास आहे, तर बाळाला पण थोडं उशिरा चालणार आहे, तर त्यासाठी त्याला घेतले बटाटा चिप्स आणि त्याचं हे काय टँगो चटक पटक. हे हेल्मेट आपण घेऊन टाकूया घरामध्ये. तर चला निघूया आता. आता तुम्हाला वरपेवाडीचा रस्ता काय दाखवत नाही, कारण की तो रस्ता भरपूर वेळा मी तुम्हाला दाखवला आहे. जर बघितलं नसेल तर बघा, ते आय बटनवर लिंक देतो, ती बघा. तर डायरेक्ट तुम्हाला भेटूया डायरेक्ट आता निघताना. तर हे बघा पूर्ण रेडी आहे बायको. हे बा, हे बघ महाकालचा शर्ट घातला याला आणि मी. चला बसा. कसं बसणार, बसशील का? मागे सरक जरा, नाही तर मी येईल पुढं. जाऊ द्या. मी आलो आहे बोरगेवाडीमध्ये. बोरगेवाडीमध्ये बघा कार्यक्रम आहे, हा बी तुम्हाला शूट करताना दिसेलच, येताना शूट करतो. पहिला आमचं वरती बाळेश्वर मित्रमंडळ बोरगेवाडी. चला निघूया जा डायरेक्ट वरती. पहिलं वाल्मिकचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर मग तो ब्लॉग तिथे एंड करू आणि नंतर दुसरा ब्लॉग शूट करू, कारण की इथं एक मोठा कार्यक्रम आहे आणि त्याच्यानंतर बाचोलीचे जे मंदिर आहे ना तिथे एक मोठा कार्यक्रम आहे, तर तो एक शूट करू. याला ते ऑफिसच्या याच्यामुळे कसं शूट करायचं काय समजेना झालं. बघू ऑफिसमध्ये जर बॉसला जरा विचारतो, हाफ डे सुट्टी टाका टाकूया म्हणतो आणि नंतर करूया आपण शूट. वर्षातनं एकदाच येते महाशिवरात्री, ऑफिसचं काम काही नंतर होऊ शकतं आहे की नाही. तर चला आता बघा वरपेवाडीचा घाट हा सुरू. आपली ओला आहे सेवन्टी एट पर्सेंटवर, दोन टक्के संपली आणि दोन किलोमीटर चाले आगा. तर फायनली आपण येऊन पोचलोय मंदिराच्या इथं. इथं बघा ते बोर्ड दिसतोय ना, तिथं फोर व्हीलर लावतात ते, तिथनं आतमध्ये जाऊ देत नाही. आणि आम्ही आपलं टू व्हीलर होते म्हणून आम्ही आपले आणले इथनं. आणि हे बघा स्टॉल बघा किती आहेत. हा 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 चला हे बघा आमची गँग दोघं जण. चला चला टाटा कशाला यो.
चला चला जायचे. हाय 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 महाकाल दाखवा.
महाकाल महाकाल दाखव, महाकाल महाकाल दाखव.
महाकाल
हां चला.
चला
हे बघा सकाळी किती वाजता? नऊ वाजता. काहीच गर्दी नाही, कोणच नाही. नंतर बाहेर आलो. द्या अर्धा एक.
एक हात दे ओम घे, हातात राहू दे ओम.
ओम घे. किती आलं होता देते हातात.
दरवाळा आहे बघ,
चला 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 चला. हे बघा काय पावती करताय? हां हां लवकरच म्हणलं, गर्दी असं सुरू होती ना नंतर.
ये इकडे ये बाळा, हे बघ इथं पाया पड.
चला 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 चला. सगळं तिथं बघा वीणा वाजवतात ते. इकडं बघा कसं काय काय. युजली दहा नंतर आहे ना हे अख्खच्या अख्खं पॅक होतं. अगो मी हा इथंच त्यावेळेस तुम्हाला दाखवतो. हे बघा ते दे सगळीकडे. अगरबत्ती. बघा पालखी.
ए बाळा, एक काम कर, हा मूर्ती हलत्या त्याला मागणं जरा काय डाव बघ पलीकडची हनुमानजीची. आमच्या झाल्या अडचण, आम्ही करांडे म्हणून विचारायची उडी पुढ्या खोलून ठेवा.
पाय पाय पड, पाय पडा. हम्म
बाहेर बी देव आहे तर सगळं इथं टाकू नका.
चला
चला
चला चला चला चला.
आल्या खाली ये बाळा, अगरबत्ती तिथं लाव.
हम्म असं दर्शन झालंय. आता बघा इथं येऊया. हे एक दुसरं मंदिर आहे इथं. हे बघा काय पड. ओम
हो तुका गातो अभंग, तुका गातो अभंग, हो तुका गातो अभंग, तुका गातो अभंग, तुकाराम.
ओम नमः शिवाय.
हम्म, चला.
बघा, येऊन पोचले टोमक्याचं जे मंदिर हे आहे, झाड आहे अगं हे. और पुढं तुम्ही बघितलं असेल, बायको आता लावते दगड, पाच किंवा सात लावतात, मनातली इच्छा पूर्ण होती. समजलं काय? ओम तू लाव. हे बघा. ए अरे दुसऱ्यांचं नाही तोडायचं.
लावले हे बघा.
हां हां हे लाव का, हे तोडलेलं लाव, हे मोठं लाव.
हा
याने दगड उचलला डायरेक्ट. हो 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 हो.
हा ठेव.
हे बघा इथनं इथनं लाईन अशी अशी सुरू होते. हे बघा आत्ता बांधले वाटतं हे.
हे बांधले हे हे सगळं बांधले तिथून.
हो ट्रॅक्टर नाही, हां आत्ता बांधले वाटतं ना.
हो हे सगळं.
बघा काय काय पाहिजे ट्रॅक्टर, चला की ट्रॅक्टर घेऊ, चला चला.
ये इथं आपल्या दोघांचा एक फोटो घेऊ इथं.
नुसतं ट्रॅक्टर ट्रॅक्टर. आज आहे हजार रुपयाला बांबू लावणार आहे मला ह्यो. <laughs> सगळे येताना सगळे स्टॉलमध्ये बघत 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 आला, हे पाहिजे ते पाहिजे, ट्रॅक्टर पाहिजे, गाडी पाहिजे. अर्धा हे त्या ह्याचे पैसे द्यायचे राहिले हाराचे. हे बघा इथं खिचडी विगडी सगळं भेटतं, या बघून येऊ.
तुम्हाला का वारलं गेलं का? ऐ, तो कशासाठी गेलाय तिकडं? कशासाठी गेलाय? मिरवणूक योग्य काय कोणाची काढायची गरजेची आहे? त्याची काढ ना. तुला काय होत आला तर उलट गुदाळ यांच्याच पैशाला यांचाच मूत द्यायचा.
झाले का? हे बघा आता येऊन पोचल्या वांग नदीच्या इथं, उगमस्थानाच्या इथं. ते पाईप कसले तर टाकले बघा इथनं. हां बघा रे पाईप कसे टाकले ओम.
ये बाळा, हळूहळू ये.
हां जाऊ जाऊ द्या जाऊ द्या. आत्ता केलं असेल
ये इकडे.
सगळं क्लीन, शेवाळ सगळं काढले. हा का आता गर्दी व्हायला सुरुवात झाली. बाहेर बघा स्टॉल आहे. हा काय
काय पाहिजे का खायला वगैरे?
उपवास आहे आणि काय खातीस? उपवासाचं खाल्लं की.
या इकडे, इकडे ये.
हे बघा सगळे स्टॉल. हे बघा जेसीबी घेतले आणि खोदत बसले इथं. हा यो आता यो घेतला ना, काल घेतलाय की यो? नाही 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 यो कशाला मागतो माहिती आहे का? याच्यात भरायला. नाही नाही घरी जाऊन भरायचं आता. नाही आता नाही, घरी जाऊन भरायचं. घरी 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 घरी. नाही पूर्ण सगळं खरेदी झाली. बघा काय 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 घेतलंय सगळं, बायकोनी पण घेतलं. ए ओम इकडं इकडं ओम, इथनं जायचं.
नाही नाही तिथून
आता हे बघा ह्या पोराला बघा ते जम्पिंग जॅक खेळायचं. आणि इथं काहीतरी भजन चालू आहे, हे पण दाखवतो आम्हाला तुम्हाला. हां चला चला आता जाऊया मंदिरात. इथं बघा बटाटा का तुला काय घ्यायचं ते का घे. हम्म, हम्म, हम्म.
मस्त असं दर्शन झालंय, सगळा नाश्ता विष्टा सगळा झालाय. आता जाऊया खाली, दाखवण्यासारखं काय नाही, फक्त का आता पार्किंग फुल पूर्ण पॅक झाले. तर बघा महाशिवरात्री दिवशी आपलं आपलं तर एक नंबर दर्शन झालं, सकाळ सकाळ पाच मिनिटात दर्शन. आता पाक ते हे जे आहे ना तेव्हा तिथपर्यंत लाईन आली, तिथपर्यंत. आता याच्यात कॅमेरा दिसतं की नाही काय माहिती, पण तिथपर्यंत लाईन आली. तर ठीक आहे, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.